नमस्कार मित्रांनो, प्रेक्षकांची आवडती आणि लोकप्रिय मालिका पारू या मालिकेमध्ये मोठा बदल होणार आहे. तर या मालिकेच्या चाहत्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे. पारू मालिकेत आदित्य त्याचे प्रेम पारूसमोर कधी व्यक्त करणार याची प्रेक्षक वाट बघत होते. आता प्रेक्षकांची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. अनेक दिवसांपासून प्रेक्षकांना पारू व आदित्य कधी एकत्र येणार याची उत्सुकता होते. आता झी मराठी वाहिनीने पारू मालिकेचा प्रोमो शेअर केलेला आहे. या प्रोमोमध्ये पारू तुझ्याबरोबरचा प्रत्येक क्षण आयुष्य फुलवून गेला, तू मला सावरताना प्रेमाचा अर्थ सांगून गेला, समोर होतीस पण ओठांनी शब्दांना बांध घातला, आज मात्र मनातल्या भावना तुझ्या प्रेमासाठी आतुर झाल्या आहेत, असं आदित्य पारूला सांगतो. हा प्रोमो शेअर करताना झी मराठीने सुरू होतोय पारू आणि आदित्यचा प्रेमाचा प्रवास अशी कॅप्शन दिली आहे. त्यामुळे मालिकेच्या चाहत्यांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. मालिकेमध्ये आता पारू आणि आदित्य यांचं प्रेम पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पारू ही मालिका आवडते का आणि आपण हा भाग पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.